दानी रत्नानि कालस्यैवाच्यस्ते सरिता सागरा शैला तीर्थानि जलदान्नदः अमृताभिषञ्जं करिष्ये. शांतिरस्तु पुष्टिरस्तु वाचो आशा हर झाला पदपंकजलेशा. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वै वैश्ववर्णाय कुर्महे समे कामान का.
तसं मनात तर 10-15 वर्ष आधीच होतं.
हां.
पण महाराजांना जर स्मारक इथं त्यांना मनापासून इथं यायचं होतं.
हां.
आमच्यासारख्या पोरांच्या मनात ते फक्त आलं.
हां.
आमचा हा दुसरा वर्ष आहे, जो तिथीनुसार आम्ही शिवस्मारकाच्या बद्दल आणि rajyabhishek सोहळा जो आहे आम्ही पार पाडतोय.
एक लाखाच्या पुढे 1.5 लाख, 1.5-2 लाख पब्लिक असते पूर्ण. वारकरी असतात पूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर दुसऱ्या राज्यातून पण येतात.
Shivaji Maharaj ki jay, Dharmaveer Chhatrapati Sambhaji Maharaj की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, गो माता की जय. तर नमस्कार मित्र, मी Parth Wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, आज चालल्या एक स्पेशल ठिकाणी, म्हणजे आमच्या इथंच बोललं तरी चालेल आज, कारण सगळ्यात चांगला दिवस आणि एक बोलताना एक स्पेशल दिवस बोलू शकता, कारण आज आपल्या महाराजांचा rajyabhishek आहे. तर मी त्याच्याचसाठी चाललोय नेवली नाक्यावर, म्हणजे नेवली नाक्यावर नेवली गावाच्या इथंच बोलू शकता. महाराजांचा मस्तपैकी असं एक स्मारक बांधलेलं आहे. तर चला तिकडे rajyabhishek आहे. यावर्षी तर काही रायगडचा काही प्लॅन जमला नाही, कारण आमची बरीचशी पोरं गेलेत, बाकीची दुसऱ्या ठिकाणी गेलेत. पण ठीक आहे, चला आता जाऊ, तुम्हाला दाखवत आहो पद्धतशीर एकदम rajyabhishek आणि पूजा बिजा झाली. आता भटजीची वाट बघतात. मला वाटतं पाऊस एवढा पडतोय तरी पण येतीलच, बरीचशी जण येतीलच. चला मग डायरेक्ट जाऊ तिथं.
नमस्कार करायचा, प्रार्थना करायची महाराज हे भाविकांचं कार्य करण्यासाठी उत्तम प्रकारे पार पडू दे. समर्पयामी. थोडस काढून दोन बाजू थोडस उघडा थोडं. परत दोन पळ्या पाणी. दधिस्नानानंतरं शुद्धोदक स्नानं समर्पयामी. पायावर एक एक चमचा टाका दोन्हीकडे. सुगंधी स्नानं समर्पयामी. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. पवित्र पवित्र वा सर्वावस्थागत ब्रह्मांतरं सुचीर्भव. याला गाठ मारा आता जरा वेळ. नमस्ते गणपते त्वमेव केवलं कर्तासि तमेव केवलं कर्तासि तं चतुर्विधं ब्रह्मादिकं साक्षात् आत्मासि नित्यं. रूपं बिन्दुरुत्तरूपं नादसन्धान सहिता संधि सैषा गणेश विद्या गणेशकृति निश्रुत गायत्री छन्दः गणपतिर्देवतां गणपदानि रत्नानि कालस्यैवाच्यस्ते सरिता सागरा शैला तीर्थानि जलदान्नदः अमृताभिषञ्जं करिष्ये. शांतिरस्तु पुष्टिरस्तु.
पाणी घे ना आधी. तुला पुसायला रुमाल आहे.
हातावर घ्या, बोटावर या, बोटावर. हा, या. हा, त्या बोटावर. सुगंधिद्रव्यं अर्पणं च करिष्ये पवित्र पवित्र वा सर्वावस्थागतं सुखीर्भव. हे बा, इथे जरा पुसा फरक्याने स्वच्छ. स्वच्छ पुसा. पुसा स्वच्छ. जरा उचला. सुवर्णं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं मनोहरं लेपनं सुरश्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यतां. तो हार द्या. वर पाहिजे तर वर घेणार.
नाही नाही, बरोबर आहे.
दोन्ही पायांमध्ये एक एक फुल ठेवा. ओवाळा सगळीकडे. धूपं दीपं समर्पयामि, महानीराञ्जनं समर्पयामि. शिवदेवाय नमः, शिवदेवाय नमः. आता एकदा फोटोकडे बघ, एक वेळा, एक वेळा इकडे बघ, इकडे बघ. हा, अच्छा. नहर झाला पदपंकजलेशा. देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी वर्ते तारक संजीवनी जय देव.
जय देव जय देव जय जय शिवराया, या अनन्य शरणा आर्या ताराया, आर्याच्या वेशावरी मेशांचा गाडा, आला आला सावध होशी भूपाला, जगदिता भूमाता देखित हा केला, चरणारव भेटून तो हृदय केला. जय देव जय जय शिवराया, या अनन्य शरणा आर्या ताराया, जय देव जय देव.
जय देव जय देव.
श्री जगदंबा चित्तौ शुभांदिक भक्ती दशमुख मर्दिनी देवी सौरक्ती शंका भूमाता मेषाही करता शिवराय श्री जगदंबा. जय देव जय देव जय जय शिवराया, या अनन्य शरणा आर्या ताराया, जय देव. शरण तुला आलो.
ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वै वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्य महाराज्य मंगलमूर्ती shivaji maharaj ki jay.
जय जय जय.
तर मित्र, अशा प्रकारे मस्तपैकी पूजा झाली, rajyabhishek झालेला आहे आणि त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती जाणून घेऊ की म्हणजे स्मारक बांधायचा म्हणजे विचार कसा आला आणि बांधला कसा, थोडाफार माहिती जाणून घेऊया. कारण पावसाच्यामुळे बरीचशी जण आली नाही आहेत आणि काही जणांना पॉसिबल झालं नाही. अर्धी बदलापूरला गेले आहेत, अर्धी 2 नंबरला म्हणजे तिकडे महाराजांचे स्मारक आहे तिकडे पण गेलेले आहेत आणि काही तर रायगडावर गेलेत. तर त्याच्यामुळे जरा आजची संख्या कमी पावसाच्यामुळे. तर मित्र, समोर बघू शकता तुम्ही स्मारक आहे आणि यांनी सर्वांनी तो एक बोलतात ना मनात संकल्प कसा आला आणि कसा विचार आला त्या गोष्टी आपण थोडंफार जाणून घेऊ आणि कधी स्थापना झाली स्मारकाची ते पण जाणून घ्या. तर दादा काय सांगाल, कधी म्हणजे मनात तुमच्या विचार आला की आपण पण एक स्मारक बांधू महाराजांचा?
जय शिवराय. तसं मनात तर 10-15 वर्ष आधीच होतं.
हां.
पण महाराजांना जर स्मारक इथं त्यांना मनापासून इथं यायचं होतं, तर आमच्यासारख्या पोरांच्या मनात ते फक्त आलं आणि मग ते घेतलं संपर्क आणि तो आज झाला खूप.
हां. हां. हां.
मग त्याच्यानंतर शेवटी
पण ते चांगल्या गोष्टी करायला घेतल्याच्या नंतर काही ना काही विघ्न येतात ते तर माहीतच आहे. ते बऱ्याचशा गोष्टी आता स्मारकाच्या आता एवढा पंचक्रोशीत बोलू शकता माहीत पडल्या सगळ्या गोष्टी, तरी पण तुम्ही म्हणजे खचले नाही. तर काय सांगाल म्हणजे की जेव्हा स्थापना केली तर मनात तसं काय विचार आला की म्हणजे तेव्हा बरेचसे असे संकट आले की होणार नाही असं बरेच वेळेला वाटलेलं होता, पण तरी पण नंतर तुम्ही करून दाखवलं. एक म्हणजे ती प्रेरणा बोलतात, तर ती कशी आली तुमच्यात?
शिवछत्रपतींचा आशीर्वाद होता, त्याच्यामुळे ते शक्य झालं.
शक्य झालं. तर बाकीचे तर आपले असतात, जशी महादौड झाली तर त्याच्याबद्दल पण थोडाफार सांगा.
जय शिवराय. आम्ही नेवाली गावातील तरुण, नेवाली गावातील आपण आज स्मारकाजवळ आहोत.
पोलीस प्रशासन.
आज आम्ही 2020-19च्या कालामध्ये स्मारक बांधायचं आहे आपल्या याच्या इथे, गावाच्या इथे, म्हणून आम्ही ही संकल्पना आमच्या भाऊंच्या मनात आली आणि त्यांनी गावातील पोरांना सांगितलं की आपल्याला एक स्मारक छोटासा करायचा आहे. पण शिवछत्रपतींच्या आशीर्वादाने ते आम्हाला खूप मोठं करता आलं. आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन, प्रत्येक मोठ्या राजकीय नेत्यांकडे, प्रत्येक गावाच्या प्रतिनिधींकडे जाऊन, तसेच शासकीय जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे जाऊन आम्ही निधी जमा केली. आधी थोडीशी अडचणी आम्हाला, आमची एकदा मूर्तीसुद्धाही घेऊन गेले होते, पण परत गावाचा सहकार्य आला, लोकांचा सहकार्य आला, मलंगगड पट्टीचा पूर्ण सहकार्य आला. त्यामुळे आम्ही परत निधी जमा करून, तसेच आपले आमदार आहेत त्यांनी पण खूप मोठ्या निधी दिल्या होत्या तेव्हा, आणि नगरसेवक आहेत त्यांनी पण निधी दिल्या होत्या. यांच्यामधून आम्हाला प्रेरणा भेटून आम्ही एक परत पुनःच आपला शिवस्मारक स्थापित केलेला आहे. आणि आज आमचा हा दुसरा वर्ष आहे जो तिथीनुसार आम्ही शिवस्मारकाच्याबद्दल आणि rajyabhishek सोहळा जो आहे आम्ही पार पाडतोय. खूप चांगल्या वतीने गावातील सर्व तरुणांचा आणि श्री मलंगगड पट्ट्यातील पूर्ण गावकऱ्यांचा सहकार्य आहे आम्हाला, त्याच्याबद्दल सर्वांचे शतपूर्वक आभार.
दादा, आपल्याकडे नित्यपूजन केलं जातं, त्याच्याबद्दल काय सांगशील?
नित्यपूजन हे खूप आधीपासून करत आलेलो आहोत, म्हणजे 350 351 वर्ष झालेली आहेत आपल्याला की आपल्या रायगडावर नित्यपूजन चालू आहे. तसेच त्याचप्रमाणे आम्हाला भिडे गुरुजींनी सांगितलं आहे की सूर्यास्त म्हणजे सूर्य उगवायच्या आधी तेव्हापासून आपण नित्यपूजन करतोय. रोज आपल्या गावातील धारकरी किंवा मुस्लिम मनगटपट्ट्यातील धारकरी येतात, प्रत्येक तारीख असते त्यांची, ते निवडतात आणि प्रत्येक दिवशी नित्यपूजन होतं इथे.
आणि आता जर आमच्यासारख्या आता युथला जर तुला एक मेसेज द्यायचा असेल, जसं आपली दुर्गामाता दौड होते तशा तशा प्रकारे काय सांगशील म्हणजे?
सर्वात प्रथम तर आपल्याला म्हणजे महाराष्ट्रातील किंवा बोला अखंड हिंदुस्थानातील प्रत्येक धारकऱ्याला हे माहीत असावं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, छत्रपती संभाजी महाराज कोण होते, आपल्या मराठ्यांचा इतिहास माहीत असावा की त्यांनी आपले किती रक्त सांडवले आपल्या मातीसाठी. परत मी म्हणजे सर्वात जर मुलांना जर माहीत काढायचं असेल तर सर्व आधी म्हणजे त्यांनी भिडे गुरुजी आणि जी आपली शिवप्रतिष्ठानची जी संस्था आहे त्यांना एकदा नक्कीच बघायला पाहिजे की हे कार्य काय आहे आणि जे कार्य वाढवले. आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं, पण आमचे जे अंबरनाथचे भाऊ आहेत, जे अंबरनाथचे मेन दीपक भाऊ, त्यांनी आम्हाला कळवलं. आम्हाला पण गावामध्ये आधी काही आयडिया नव्हती, पोरांना एकत्रित केला तेव्हा आम्हाला एक तेव्हा ना धीर दिला आणि आम्ही सुद्धा या कार्यामध्ये पुढे वाटचाल करत आहोत.
तर दादा अजून अशीच पुढे वाटचाल तुम्ही करत राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि जर समजा आता एक पुढे जे आता आपले कार्यक्रम होतात, जसे बाहेर तर आपण साताऱ्याला बघले की प्रत्येक गुढीपाडव्याला झाले हे सर्व कार्यक्रम होतात, पण आपल्या इकडे होत नाही, त्याचं कारण काय सांगू शकशील दादा?
कारण तर आपण जास्त काय असं बोलू शकतो नाही, कारण की आत्ता आता कुठे ही लाट आलेली आहे, शिवाजी महाराजांबद्दल पूर्ण हे झालेली आहे आपल्या गावांच्या ह्याच्यामध्ये. तर आमचा प्रयत्न हेच आहे की शक्य होईल तेवढे कार्यक्रम आम्हाला पार पाडायचे आहेत. पण कसं आहे की आता आता तुम्ही बघताय की थोडेसे थोडेसे धारकरी तिथे, पण आस्ते आस्ते आम्ही धारकरी जोडून जेवढे पण कार्यक्रम करता येतील, जेवढे पण चांगले सामाजिक कार्य आहेत ते पण करता येतील, ते आम्ही पार पाडण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
आणि आता जर पुढचा आता जसे बोलतो आपण आता मोहीम असतात, तर मी तर कधी गेलो नाही, आत्ता जस्ट बोललं तरी चालेल, मनीष दादाच्या कॉन्टॅक्टनी म्हणजे या सर्व गोष्टी मला समजायला लागल्यात. तर मोहिमेच्या बद्दल काय सांगशील तू?
मोहिमेच्या बद्दल मला सांगता येणार नाही, कारण की दुर्दैवाने दोन्ही वर्ष मला काही मोहिमेला जाता आलेलं नाही.
हां,
ते समीर भाऊ आहेत किंवा चंदू भाऊ आहेत, ते तुम्हाला चांगल्या प्रकारे मोहिमेबद्दल सांगते.
ठीक आहे,
सांग ना समीर, सांगा.
मोहीमचा पहिला हे म्हणजे आपल्या दसऱ्याच्या दिवशी भिडे गुरुजी तिकडनं हे देतात निमंत्रण, हां, तर कोणती मोहीम कुठल्या गडापासून कुठंपर्यंत आहे, मग त्याची तयारी चालू होते 2 महिन्याआधीच.
संदेश.
मग जानेवारीच्या महिन्यामध्ये ती मोहीम असते. आणि मोहीम म्हणजे काय, ते 4 दिवसाचे ना विसरता येणारे दिवस आहेत. सह्याद्रीच्या कुशीमध्ये आपल्याला ती माती आपल्या अंगावर खांद्यावर खेळायला म्हणजे झोपायला भेटते त्याच्यामध्ये, त्या जंगलामध्ये, त्या सह्याद्रीमध्ये. आणि खूप खूप म्हणजे जे शब्दात सांगू शकत नाही एवढं म्हणजे ते मोहिमेचा आनंद आहे.
सकाळ जेव्हा होते मोहिमेची ती कशी होते एक थोडा?
सकाळ म्हणजे सकाळी 4 वाजता उठायचं आणि जोर बैठका मारायच्या.
मग त्याच्यानंतर सूर्यनमस्कार मारायचे, मग श्लोक घ्यायचे आणि मग पुढे 5-5:30 वाजता मोहीम पुढे निघते आपल्या पुढच्या मुक्कामासाठी निघतो.
सूर्यनमस्कार मारायला निघते. आपण पुढच्या मुक्कामासाठी आपण निघतो.
आणि मोहीम कमीत कमी किती दिवसाची आणि जास्तीत जास्त किती दिवसाची असते?
4 दिवसाची असते. आधी असायच्या 10 वर्षापूर्वी असायचे 8-8 दिवस पण असायचे. आता कसे लोक बिझी असल्यामुळं मग गुरुजी आता 4 दिवसात ठेवलेत आणि त्याच्यामध्ये 3 मुक्काम असतात आपले.
हम्म.
3 दिवस 4 दिवस तर फिक्स असतात, म्हणजे मोहिमेचे सांगता असते.
चौथ्या दिवशी सांगता असते आणि 3 दिवशी जिथे मुक्काम
हम्म.
चालायचं असं
असतात तिथे रोज नवीन व्याख्याते येतात आपल्या पूर्ण देशभरातून.
रोज
ते व्याख्याते पूर्ण आपल्याला माहिती कुठले असतील आपले सामाजिक विषय, सगळ्या विषयांवर चांगली माहिती आपल्याला पुरवतात तिथे. ते त्यानुसार खूप खूप काही नवीन शिकायला पण
शिकायला भेटतं
शिकायला भेटतो.
मिळतं असं.
खूप.
आणि जेव्हा शेवटचा दिवस असतो, जेव्हा प्रत्येक वेळेला फेटे तर असतातच, तर तो उत्साहच वेगळा असतो. त्या दिवसाबद्दल काय सांगशील?
त्या दिवशी म्हणजे कमसे कम एक लाखाच्या पुढे 1.5 लाख 1.5-2 लाख पब्लिक असते. पूर्ण धारकरी असतात पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर दुसऱ्या राज्यातून पण येतात आणि पूर्ण एकही धारकरी असं नाही भेटणार का ज्याच्या डोक्याला भगवा फेटा नसेल.
हम्म. तर ती खूप मोठी म्हणजे बोलतात ना, एक मोहीम पार पाडल्याच्या नंतर कसे निघतात, जसे विजय झाल्याच्या नंतर तशा यात निघायला भेटतं.
हां हां हां
तो अनुभव तुम्ही आमच्याकडून ऐकण्यापेक्षा तुम्ही स्वतःहून हे करा, या
हां स्वतःहून येऊन घ्या.
पुढच्या वेळेला नक्कीच, पुढच्या वेळेला नक्कीच.
मोहिमेला आणि अनुभवा स्वतः.
कारण आत्तापर्यंत जे मार्गदर्शन आम्हाला भेटलं त्या ज्या थोडा तरी झाल्यात. कारण पहिले जर मी जे ते खरं सांगतो, पहिले आम्हाला मोबाईल फिरणं बिरणं यातच होता. महाराजांबद्दल एवढ्या सगळ्या गोष्टी माहीत होत्या, पण एवढ्या ज्या आतमधल्या डीप गोष्टी आहेत ते माहीत नाही. पण आता जी हिंदू म्हणजे जागण्याची गरज आहे ना, ती आता समजायला लागलेत.
आम्ही पण तुमच्यामधले तसेच तसेच होतो. आम्ही पण मोबाईल फिरणं हेच आमचं पण चालू होतं.
आम्ही पण तसेच होतो.
नाही, पण कुठेतरी देश धर्म या गोष्टी पण विचार करतात.
पण
पहिले मी आणि मी पैसे कसे कमवेल आणि मजा कशी करेल त्याच गोष्टीतच होता.
बरोबर नाही, ते आमचं पण, आम्ही पण तुमच्यासारखंच होतो.
आम्ही पण त्याच्यातच होतो.
पण आता जेव्हापासून मनात आलं तेव्हापासून या कार्यामध्ये आम्ही सहभागी झालो.
फक्त एवढाच का आलं आणि शिवप्रतिष्ठान या प्रतिष्ठानमध्ये आल्यापासून आम्हाला सर्व गोष्टी थोड्या थोड्या कळत गेल्या.
कळत चालल्या.
दादा, जर समजा आता जी पुढची काय आता मोहीम असेल किंवा काही पुढचे कार्यक्रम असतील ते कधी असतील?
आता मोहीम तर आम्हाला म्हणजे जानेवारीमध्ये असते. तर जसं दसऱ्याला भाऊ म्हणाले की दसऱ्याला आम्हाला माहीत पडतो की गुरुजी संदेश पाठवतात की कधी आपली मोहीम आहे, कोणत्या
दसऱ्याला.
हम्म.
गडावर आहे आणि कोणत्या गडावरून चालू होऊन कोणत्या गडावर त्याची समाप्ती होणार आहे.
हम्म. आणि आज तर समजा जास्ती आले नाही आपले, समजा बरेच ठिकाणी कोण रायगडवर गेल्यात तर कोण जसे बदला बरेचसे ठिकाणी म्हणजे गेल्यात आपले धारकरी बोलू शकता तुम्ही. जर आता पुढच्या वेळेला जर मोहीमला जायचा जर संधी मिळाली तुम्हाला काहीतरी कारणात म्हणजे समजा अडथळा येतो, पण यावर्षी जर झाली तर तुमची म्हणजे मनात इच्छा काय, म्हणजे कसं काय करायचं?
मनात इच्छा तर भरपूर आहे. 3 वर्ष झाली मनात इच्छा आहे, पण 2 वर्ष घरात लग्न किंवा माझं स्वतःचं लग्न आलेलं आहे एका वर्षी, तर त्याच्यामुळे मला काही जाता आलं नाही. पण यावर्षी नक्कीच मी आवर्जून जाणार आहे, कारण की माझे जे बंधू आहेत, आमचे जे धारकरी बंधू आहेत, त्यांनी त्यांचं जे एक्सपिरियन्स बोलतो ना आपण, ते एवढं सुंदर आहे की ते आपल्याला त्यांचं ऐकताच असं वाटतं की आपण तिथे गेलो पाहिजे. बरोबर. एवढे आमचे म्हणजे जे पण धारकरी जातात ते एकच शब्द बोलतात की अनुभव आयुष्यामध्ये एकदा तरी तुम्ही मोहीम अनुभवली पाहिजे. पूर्ण जीवनाचं सार्थ त्याच्यामध्येच आहे.
आणि आता मेन मुद्दा तर प्रत्येक आपल्या दिवशी नित्यपूजन आपला नेमलेला असतो, तर म्हणजे त्याची म्हणजे सुरुवात कसं, म्हणजे एक बोलतात ना आपला मॅनेजमेंट कसा करताय?
तर आपण आपल्या श्री मलंगगड जो ग्रुप पूर्ण पट्टा आहे ज्याच्यामध्ये आपली गावं आहेत, त्याचा एक आपण व्हॉट्सअपचा ग्रुप बनवलेला आहे. बरोबर. त्याच्यामध्ये सर्व गावातील प्रतिनिधी बोला किंवा गावकरी बोला हे समाविष्ट केलेले आहेत आपण. आणि आपण त्यांना मेसेज टाकतो, एक पूर्ण मेसेज असतो की या महिन्यामध्ये 1 ते 30 किंवा 31 जे दिवस असतात त्या तारखा टाकतो. आणि ज्यांना कोणालाही पॉसिबल होईल जी तारीख, तुमचा बर्थडे असू दे किंवा तुमचा कोणत्या घरात कार्य चांगला असू दे, त्या सर्व दिवशी जर तुम्हाला घ्यायची असेल तारीख तर तुम्ही फक्त ते आम्हाला मेसेज पाठवायचा ग्रुपवर की मला या तारखेला नित्यपूजन करायचं आहे. आम्ही त्या तारखेला तुमचं नाव तिथे नोंदवलं जाईल.
आदल्या महिन्या दिवशी महिन्या 25-26 तारखेपर्यंत मॅसेज करतो ग्रुपला पुढच्या महिन्याची. 1 तारखेपासून 31 तारखेपर्यंत कोणाला घ्यायचे ते घेऊ शकता असं.
आणि तुम्ही इथे येताना काही अक्षरशः काहीच घेऊन यायचं नाहीये.
काय घेऊन
हार इथे आम्ही आणलेला असतो, पूर्ण अगरबत्ती, तेल, दिवा, इथे सर्व साहित्य आहेत, कपडे वगैरे सर्व साहित्य आम्ही आणून ठेवले.
अगरबत्ती तेल सर्व कपडे मागून फक्त यायचं,
फक्त खाली आत यायचा, मनामध्ये शिवाजी महाराजांबद्दल आदर ठेवून यायचा, नित्यपूजन करायचा, हार घालायचा जो इथे आलेला असतो आणि पुढच्या कामासाठी तुम्ही निघून जाऊ शकता.
निघून जायचं.
तर चांगलीच तुम्ही म्हणजे एक मोहीमच बोलला तरी चालेल, कारण कुठेतरी ना आता तुमच्या मुले या मलंगडपट्टीमध्ये बोला किंवा जास्ती नको मलंगगडपट्टी पण नाही बोलत आपण, ही 5-6 गावं पण आहे ना, तिथं पण म्हणजे एक जागृतपणा टाईपमध्ये तुम्ही चालू केलेलं आहे. तर आता म्हणजे जिथून म्हणजे स्मारक बांधले तिथून आपले पूजनासाठी नित्यपूजनासाठी म्हणजे संख्या वाढली, किती पटीने वाढली असेल तरी अंदाजात?
वाढली आहे, चांगलीच वाढली आहे. आणि अजून पण म्हणजे आता सध्या तरी नेवाली गावचे आणि या साईडचे जे आपल्या श्री मलंगगडचे काही धारकरी येतात, नांदिवलीचे काही धारकरी येतात. तर आमची इच्छा अशी आहे की महिन्याचा एकही दिवस असा डबल कोणाला तारीख ना नाही भेटली पाहिजे. कधी कधी काय होतो की एक दिवस तारीख म्हणजे असं नाही खाली असते. तर आमची इच्छा अशी आहे की तारखांसाठी उलटा लोक हे झाले पाहिजेत की नित्यपूजनची तारीख आहे ती मला भेटली पाहिजे, एकही तारीख अशी नको जी खाली आहे. तर आमची हीच इच्छा आहे की गावकऱ्यांनी बोला की कोणी ज्यांच्या मनामध्ये पण छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आदर आहे ना, त्यांना हा मान भेटला पाहिजे आणि त्यांनी आवर्जून या गोष्टीसाठी आले पाहिजे.
नाही, नक्कीच ही इच्छा तुमची पूर्ण होईल. आणि आता समजा त्या दिवशी तारीख असेल आणि म्हणजे तुम्ही तारीख घेतली, पुढची तारीख एक खाली असेल, तर ती तारीख म्हणजे तुम्ही येता की दुसरा कोण, कसं काय?
नाही, मग आम्ही आमचे पण ग्रुप आहे, एक छोटासा व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आम्ही सुद्धा. जर त्या तारखेला कोणी नसेल तर मग आमच्यामधून कोणी येऊन करून जातो नित्यपूजन.
पण पूजा होतेच होते.
पूजा होते.
पूजा डेली होते. हार घालायचा कधी कधी राहून जातो, कारण की हार लेट येतो, कधी लवकर येतो, पण पूजा डेली होते.
हार लेट येतो थोडा, कारण हार याच्यामुळं डेली होतो.
डेली होते. तर दादा खूप चांगली माहिती दिली आणि कुठेतरी तुमच्या मनात जे ते आदर एक वाटतोय, कारण कुठेतरी देश आणि धर्मासाठी ना तुम्ही उभे राहिलात पुढे, आणि जो त्रास तर तुम्हाला भरपूर झाला असेल ती गोष्ट बोलायची नाही, कारण स्मारक बांधताना समजलं किती त्रास झाला, पण आपलीच माणसं असतात काही, पण ठीक आहे मित्र, खूप चांगली तुम्ही माहिती दिली आणि अशीच पुढे वाटचाल करत राहा, ईश्वरचरणी हीच प्रार्थना. shivaji maharaj ki jay, Dharmaveer छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, गो माता की जय. तर मित्र आजची व्हिडिओ आपण इथे थांबू, कारण भरपूर असा मुसळधार पाऊस बोलू शकतो आपण, त्यामुळे आपल्या जे काकी मामी आपल्या ताईसा अशा येऊ शकल्या नाही, ज्या आल्यास पहिले तेव्हा मी थोडा लेट झालो यायला, पण ठीक आहे. आता पुढचे जर पूजन असेल त्याला तर आपण 100% येणार आहोत. तर असेच आपल्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.